घावनळे केंद्रपाल गटाचे शैक्षणिक वर्ष 2024-25 या वर्षातील तिसरी शिक्षण परिषद दिनांक 26 सप्टेंबर 2024 रोजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा घावनळे खोचरेवाडी येथे उत्साहात संपन्न झाली. शिक्षण परिषदेचे अध्यक्षस्थान केंद्रप्रमुख श्री तळवणेकर सर यांनी भूषविले. शिक्षण परिषदेचे उद्घाटन प्रसंगी केंद्रप्रमुख, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, माजी अध्यक्ष तसेच केंद्रातील मुख्याध्यापक यांची उपस्थिती लाभली. व्यासपीठावरील उपस्थितांचे तसेच तज्ज्ञ मार्गदर्शक, शिक्षक प्रतिनिधी, शिक्षिका प्रतिनिधी यांचे शाळेतील मुख्याध्यापिका श्रीम सखी वारंग यांनी गुलाब फूल देऊन स्वागत केले. मराठी अध्ययन स्तर निश्चिती या विषयावर श्री सुयोग धामापूरकर सर यांनी उपस्थित शिक्षकांना मार्गदर्शन केले. गणित अध्ययन स्तर निश्चिती या विषयावर श्रीम धनश्री वाटवे मॅडम यांनी मार्गदर्शन केले. इंग्रजी अध्ययन स्तर निश्चिती या विषयावर श्रीम सोनल आत्राम मॅडम यांनी केले. गणित अध्ययन स्तर वाढीसाठी उपक्रम निर्मिती या विषयाचे मार्गदर्शन श्री चंद्रकांत गवळी सर यांनी केले. भाषा अध्ययन स्तर वाढीसाठी उपक्रम निर्मिती या विषयावर श्रीम सखी वारंग यांनी केले. त्याचबरोबर विद्यार्थी सुरक्षा योजना या विषयावर श्री विलास राठोड सर यांनी केंद्रातील सर्व शिक्षकांना चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केले. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा 2 प्राथमिक गटातील तालुका स्तरावरील प्रथम क्रमांकाची शाळा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा केरवडे या शाळेतील सर्व शिक्षकांचे केंद्रातील केंद्रप्रमुख श्री तळवणेकर सर यांनी गुलाब फूल, शाल, श्रीफळ देऊन शिक्षकांचा सत्कार करण्यात आला. शिक्षण परिषदेचे आभार प्रदर्शन केंद्र मुख्याध्यापक श्री आटक सर यांनी केले. अशा प्रकारे शिक्षण परिषद उत्साहात संपन्न झाली.